पप्पा, हे काय करताय?
हे आता मी भाताच्या पेंढीपासून दोर बनवतोय. म्हणजे ह्याला इकडच्या भाषेमध्ये वळ किंवा बंद असे म्हणतात. पूर्वी शेतीसाठी हे आवश्यक बाब होती. म्हणजे कापणीचा हंगाम सुरू झाला की शेतातल्या भात, कापलेल्या भाताचे भारे बांधायला लागायचे आणि त्या भाऱ्यांसाठी दोऱ्या लागायच्या. त्यामुळं जो पेंढा आहे त्या चांगल्या पेंढ्यापासून ह्या अशा पद्धतीनं त्याला पीळ देऊन असे लांबलचक हे दोर बनवले जायचे आणि रात्रभर हे घरोघरी काम चालायचं. आणि लांबलचक अशी दोरी झाल्यानंतर भारे बांधण्यासाठी आपल्याला जेवढे आवश्यक असेल त्या मापाने ते कापून नंतर ते शेतावर न्यायचे आणि तिथे भारे बांधायचे. आता हे जुनी आठवण आहे, आता ह्याची काही गरज नाही. आता लोक शेतातल्या शेतात लगेच कापतात भात आणि लगेच तिथल्या तिथं ते झोडपतात. त्यामुळं आता ह्याची गरज नाही. पण आता मी शेतावर आलो म्हणून एक जुनी आठवण आली, तर मी आता बसल्या बसल्या ह्या त्या पेंढ्याचा हे हा बंद बनवलेला आहे. एवढा लांबलचक असा हा बंद झालेला आहे. आता हा साधारण दोन भाऱ्यांसाठी उपयोगी पडेल. हा आता इथं समजा आपण इथे कापला, कापल्यानंतर दोन भाऱ्यांसाठी उपयोग होईल. असा हा पेंढा, चांगला पेंढा घरी न्यायचा आणि घरी सर्वांनी, घरात तीन चार पुरुष असतील तर ते पुरुष असे रात्रभर हे जेवढे आपल्याला आवश्यक आहेत तेवढे बनवत असायचे. आता मी हा बसल्या बसल्या इथं बनवलेला आहे.